बोगस रक्त चाचण्या दाखवून एक कोटींचा अपहार झाल्याची माहिती मिळते सोलापूर मधल्या शासकीय रुग्णालयात हा गैरप्रकार घडला आरटीआय विठ्ठल भनमारे यांनी हा गंभीर आरोप केला तानाजी सावंतांच्या कार्यकाळात अपहार झाल्याचा आरोप आहे सोलापूरमध्ये बोगस रक्त चाचण्या दाखवून एक कोटी रुपयांची बिलं लाटल्याचा गंभीर आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते विठ्ठल भनमारे यांनी केला सोलापूर मधल्या शासकीय रुग्णालयात हा गंभीर प्रकार घडला तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना हा सगळा गैर कर... गैरकारभार झाल्याचा आरोप भनमार यांनी केला शासकीय योजनेच्या ठेकेदारानं ड्युटीवरच्या डॉक्टरांच्या बिलं घेतल्याचा आरोप यांनी केला या प्रकरणी वैद्यकीय शिक्षण विभागानं तात्काळ चौकशीचे आदेश दिलेत दरम्यान या प्रकरणी श्री साई डायग्नोस्टिक सेंटरच्या संचालकांची चौकशी करण्याची मागणी सुद्धा भनमार यांनी केली जो चे प्रमुख आहेत यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेत आणि ते संगणमतानी झालेले आहेत जे रेग्युलर टेस्ट ज्या रुग्णाच्या सोलापूरमध्ये रेग्युलर टेस्ट सिव्हिल हॉस्पिटलकडे होत असताना मग ते युरिन असेल सीबीसी असेल सीबीसी असेल हे छोट्या छोट्या टेस्ट देखील त्यांनी त्या योजनेत बसून पैसे लुटण्याचं काम केलेलं आहे इकडे पैसे लुटण्यासाठी ह्या लॅबनी पुढे घेतलं आणि इकडे दर तीन महिन्याला परचेस केला जातो सिव्हिल हॉस्पिटलने आणि तिकडे ती लूटमार केलेली आहे अशी डबल लूटमार ही शासनाची सोलापुरात झालेला आहे